नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात अंकगणिती श्रेढी म्हणजे नक्की काय. अंकगणिती श्रेढी ही एक क्रमिकाच असते. लक्षात ठेवा की अंकगणिती श्रेढी ही क्रमिकाच असते, म्हणजे क्रमाने लिहिलेल्या संख्या असतील, फक्त त्याच्यामध्ये अंकगणित म्हणजेच त्याच्यामध्ये बेरजेच्या स्वरूपामध्ये, वाढवत नेण्याच्या स्वरूपामध्ये त्या क्रमिका लिहिलेल्या असतात. आता याच्यामध्ये आपण उदाहरण पाहूयात. पहिलं उदाहरण पहा, यामध्ये शंभर, सत्तर, चाळीस आणि दहा. यामध्ये आपण पाहू शकतो की तीस तीसने कमी होत गेलेलं आहे. आता जर आपण पुढची क्रमिका पाहिली तर या क्रमिकेमध्ये ऋण सात, ऋण चार, ऋण एक, दोन अशा पद्धतीने ते झालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये पण याच्यात वाढ होत गेलेली आहे. संख्या आहेत त्या मोठ्या मोठ्या होत गेल्या, वाढ होत गेली. याच्यामध्ये आपण पाहिलं तर काहीही वाढ झालेली नाही, म्हणजेच संख्या ह्या शून्य शून्यने वाढवलेल्या आहेत. आता ह्या यांच्यामधला जो संबंध आहे तो नक्की कसा दिसतो तो आपण याच्यामध्ये पाहू शकतो. तर याच्यामध्ये बघा ऋण तीस, ऋण तीस, ऋण तीस, ऋण तीस, ऋण तीस, याच्यामध्ये धन तीस, धन धन तीन, धन तीन, धन तीन अशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपण मिळवलेले आहेत. वरच्यामध्ये ऋण तीस मिळवलेले आहेत आणि खालच्यामध्ये धन तीन तीन मिळवलेले आहेत आणि ह्यामध्ये तर शून्य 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 मिळवलेले आहेत. आता हे जे आपण मिळवतो किंवा आपण त्याच्यामध्ये अधिक करतो याला आपण एक विशिष्ट श्रेणी म्हणू शकतो. जसं की याच्यामध्ये पहिल्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, मधील एक मधला फरक हा ऋण आहे, दोन मधला फरक हा धन आहे आणि याच्यातला फरक शून्य आहे, पण तो फरक सेम आहे. सगळ्यांमध्ये जो येणारा फरक आहे त्यालाच आपण मराठीमध्ये सामान्य फरक किंवा सामायिक फरक आणि इंग्रजीमध्ये कॉमन डिफरन्स असं आपण त्याला म्हणणार आहोत, कॉमन डिफरन्स. आणि हा जो कॉमन डिफरन्स म्हणजेच डी आहे तर त्याला आपण या ठिकाणी अंकगणिती श्रेणीमधला फरक हा आपण संबोधणार आहोत. हे लक्षात ठेवा की डी हा डिफरन्स आहे म्हणून त्याला फरक म्हणणार. आता हा जो डिफरन्स आहे हा दोन क्रमाने येणाऱ्या संख्यांमधला फरक आहे, म्हणून आपण जर लिहायचं झालं तर टी एन अधिक एक आणि टी एन या दोघांच्या वजाबाकीमधला फरक आहे, म्हणजे पुढची संख्या आणि त्याच्या आधीची संख्या या दोन संख्यांमधला हा फरक आहे. आता यामध्ये आपण पुढं जर अंकगणितीय श्रेणीमधलं काही आणखी आपल्याला संकल्पना समजून घ्यायच्या असतील तर त्यातली पहिली संकल्पना आहे की ए. ए म्हणजे काय, तर ए म्हणजे टी एक म्हणजेच पहिले पद, पहिल्या पदाला हे दुसरं एक नाव आहे त्याला आपण म्हणतो ए. त्यानंतर टी दोन कसा काढणार, तर टी दोनमध्ये फरक मिळवायचा आहे, हे लक्षात घ्या की जो फरक आहे तो मिळवत जायचा आहे, म्हणून टी दोन जे आहे त्या टी दोनमध्ये एमध्ये डी मिळवला. टी तीन काढायचं झालं तर एमध्ये डी जो मिळवलेला आहे त्याच्यामध्ये आणखी एक डी मिळवायचा, म्हणजे झाले ए अधिक दोन डी. आता याच्यातून आपल्याला लक्षात येतं आहे बघा की पहिलं पद जे आहे त्याला आपण ए म्हणतो टी एकला, त्यानंतर टी दोनला ए अधिक डी म्हणतो, टी तीनला ए अधिक दोन डी म्हणतो, टी चारला ए अधिक तीन डी म्हणतो. म्हणजे लक्षात आपल्याला असं येत आहे की टीचा जो क्रमांक आहे त्या क्रमांकामधून एक कमी करायचा आणि डीला गुणायचं आहे. जसं की याच्यामध्ये बघा हा जो आहे हा चौथ्या क्रमांकाचा म्हणजे टी चार आहे खरं तर हा, आणि लिहिताना आपण तिकडे काय लिहिलेलं आहे तीन डी, म्हणजे एक डी कमी मिळवायचा आहे त्याच्यामध्ये. चार टी चार असेल तर ए अधिक तीन डी, टी दोन असेल तर ए अधिक डी, अशा स्वरूपामध्ये ते येणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला एक सामान्य सूत्र इकडे मिळून जात आहे की एक कमीने त्याला गुणायचं आहे. आता एक उदाहरण पाहूयात. आरिफाने दर महिन्याला शंभर रुपयांची बचत केली. एका वर्षातील प्रत्येक महिन्याच्या अखेरीस एकूण बचत खालीलप्रमाणे असेल की ज्या बचत आहे शंभर, मग आणखी दोनशे होईल, मग तीनशे होईल, शंभर शंभरने ती वाढत जाईल. म्हणजे हा जो फरक आहे तो शंभरचा आहे, म्हणजेच हा जो शंभर दिलेला आहे तो शंभर हा डी आहे, हा जो पहिला शंभर आहे तो ए आहे, म्हणजे इथं पहिलं पद ए तेही शंभर आहे आणि डी हा देखील शंभर आहे. ही एक अंकगणिती श्रेणी दाखवणारं आपण उदाहरण पाहिलं. दुसरं उदाहरण की प्रणवने मित्राकडून दहा हजार रुपये उसने घेतले, दरमहा एक हजार रुपये याप्रमाणे फेडायचे ठरवले. आता हा पहिलं सुरुवातीला जी घेतलेली रक्कम आहे ती आहे दहा हजार, म्हणून ए जो झाला पहिलं पद झालं टी एक झाला दहा हजार. त्यानंतर एक हजारने कमी होणार आहे, म्हणजे जो फरक आहे तो ऋण एक हजार आहे, ऋण एक हजार म्हणजे एक हजार ऋण केल्यानंतर नऊ हजार येतात, पुन्हा ऋण केल्यानंतर आठ हजार, सात हजार, अशा पद्धतीने ते कमी कमी होत जाऊन शेवटी ते शून्य होतील. म्हणजे या श्रेणीमध्ये आपण पाहिलं तर पहिलं पद हे दहा हजार आहे, फरक ऋण एक हजार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे कमी होत असेल त्यावेळेस ऋणमध्ये फरक येईल, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पाचचा पाढा म्हणजे पाचने विभाज्य पहा, संख्या पहा. जसं की इथे बघा की पाचचा पाढा पाच एक पाच, पाच दोन दहा, पंधरा, वीस, याच्यामध्ये फरक काय येतो, जेवढा पाढा तेवढाच फरक, म्हणजे डी झाला पाच. पहिलं पद ए टी एक जे ए आहे ते आहे पाच आणि जो फरक आहे तो आहे पाच. म्हणजे पाढ्यावरचं उदाहरण असेल त्यावेळेस लक्षात ठेवायचं की पहिलं पद आणि फरक हा समानच येतो, तो दोन्ही काय असणार आहे तर सेम असणार आहे. आता ते ए लक्षात ठेवा म्हणजे काय नक्की लक्षात ठेवायचं आपल्याला, तर हा जो फरक असतो तो असतो स्थिर अंकगणिती श्रेणीमध्ये.
त्याला अंकगणिती श्रेढी आपण म्हणतो की फरक स्थिर असणार आहे. आणि जो फरक स्थिर आहे त्याला आपण डी म्हणणार. तो धन पण असू शकतो, ऋण पण असू शकतो आणि शून्य तिन्ही प्रकारचा असू शकतो. त्यानंतर हां, आता याच्यामध्ये फक्त एक लक्षात ठेवायचं, धन असेल तर संख्या वाढत जाताना दिसतील, ऋण असेल तर संख्या कमी होताना दिसतील, शून्य असेल तर संख्या न वाढतात न कमी होतात. त्यामध्ये पहिल्या पदाला आपण ए म्हणायचं आहे, हे एक लक्षात ठेवायचं आहे. सामान्य फरकाला डी म्हणायचं आहे आणि अशी पदे या स्वरूपामध्ये पदे आपल्याला ती मिळणार आहेत. आणि या यावर आधारित आपण उदाहरणं पाहूयात. तर पहिलं उदाहरण इकडे दिलेलं आहे की खालीलपैकी कोणती क्रमिक अंकगणित श्रेणी आहे ओळखा, असेल तर तिचे पुढील दोन पदे लिहायची, म्हणजे याच्या पुढे येणारी दोन पदं आपल्याला लिहायची आहेत. पहिलं पद पाहूयात आपण, पहिलं उदाहरण पाहूयात. त्या पहिल्या उदाहरणामध्ये बघा.